AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलं. महापुरुषांची जयंती साजरी करण्याच्या पद्धतीवर कोल्हापुरात सोशल मीडियातून सातत्याने टीका होत आहे. यामध्ये प्रामुख्याने डॉल्बी व लेझर लाईटचा अतिरेक होत असताना जयंती साजरी करण्यासाठी विविध पर्याय समोर आणण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने हा उपक्रम आयोजित केला गेला. गिरगाव येथील भैरवनाथ तालमीचा पैलवान संपत दत्तात्रय पाटील यांनी सलग 12 तास दोन्ही हातामध्ये लाठीकाठी घेऊन प्रात्यक्षिके सादर केली. त्याच्यासोबत त्याचा मुलगा दक्ष, वयवर्ष 8, यांनीही सलग 2 तास लागतील फिरवण्यामध्ये सहभाग घेतला. संपत पाटील हे MIDCमध्ये खाजगी नोकरी व शेती करतात. तरुणांनी डॉल्बी व दारू याकडे वळू नये, त्यांनी शारीरिक कसरती असणारे खेळ खेळावे, आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने जयंती साजरी करावी या भूमिकेतून सदर उपक्रम हाती घेतला. संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील, धनाजी मोरबाळे, राहुल पाटील, महादेव कांबळे, महेश लोहार, उत्तम पाटील, वस्ताद आनंदा पाटील उपस्थित होते. मराठा सेवा संघाचे अश्विन वागळे, अजय शिंदे, शाहीर दिलीप सावंत तसेच विजय साळुके, सरदार ओंकार शिंदे यांनी भेटून कौतुक केले.
मी रुपेश पाटील, संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहे. गेल्या महापुरुषांच्या जयंती झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये एक सातत्यानं मेसेज फिरतोय की महापुरुषांच्या जयंतीच्या वेळेला डॉल्बी आणि नको असलेले प्रकार कोल्हापूरमध्ये वाढायला लागलेत आणि हे थांबले पाहिजेत. तर हे थांबवण्यासाठी लोकांना, तरुणांना एक प्रेरणा मिळावी या उद्देशानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही हा उपक्रम ठेवलेला आहे. यामध्ये संपत पाटील नावाचा आमचा कार्यकर्ता आहे. तो सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सलग 12 तास दोन्ही हातामध्ये लाठीकाठी घेऊन फिरत आहे. संपतची याच्यामागची भावना जी आहे ती तरुणांनी डॉल्बी आणि दारूकडे न वळता त्यांनी व्यायामाकडे वळावे, निर्व्यसनी राहण्याकडे वळावे. छत्रपती संभाजी महाराज घोड्याच्या पाठीवर बसून 20-20 तास दौड करायचे, त्यांच्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये ताकद यावी आणि आपण जे करतोय जयंती महापुरुषांच्या नावानं, त्यामुळं समाजातल्या इतर घटकांना त्रास होऊ नये, तर समाजाला प्रेरणा मिळावी या उद्देशानं आम्ही आज छत्रपती संभाजी महाराजांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.